देवपूजा कधी करावी, देवपूजा कशी करावी? देवपूजा ही आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये होत असते, पण देवपूजा करत असताना काही चुका नकळत आपल्याकडून घडत असतात किंवा बऱ्याचशा जणांना देवपूजा कशी करावी याबद्दल संपूर्ण माहिती नसते. तर त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ आहे. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये देवपूजा ही सकाळी संध्याकाळी होत असते. आपण दररोज सकाळी देवपूजेपासूनच आपल्या दिवसाची सुरुवात करत असतो. पण हीच देवपूजा योग्य नियमांनी जेव्हा होते तेव्हा त्या देवपूजा केलेल्याचं जे संपूर्ण पुण्यफळ आहे ते आपल्याला प्राप्त होतं. आणि काही नकळत चुका घडतात की ज्यामुळे आपण इतकी देवपूजा करतो, पूजापाठ करतो, पण तरीसुद्धा आपल्याला अनुभव येत नाही, आपली कुठलीच कार्य मार्गी लागत नाही. तर काय आहे ते तर तुम्ही जाणून घ्या. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता संपूर्ण पहा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. घरातल्या स्त्रीने देवपूजा करायची असते, पण समजा तिला मासिक पाळी असेल तर घरातल्या पुरुषाने देवपूजा केली तरीही चालेल. देवपूजा कोणीही करू शकतं. देवपूजा जेव्हा आपण करणार आहोत ना तेव्हा आपलं मन खूप प्रसन्न ठेवायचं आहे, सकारात्मक ठेवायचं आहे. किंवा काही जण काय करतात की मनामध्ये खूप वाईट विचार चालू आहेत, एखाद्याशी भांडण झालेलं आहे, रागाच्या भरामध्ये आपण देवपूजा करत असेल तर त्या पूजेचा आपल्याला काहीही फळ प्राप्त होत नाही, थोडंसं सुद्धा फळ प्राप्त होत नाही आणि आपली ती पूजा वाया जाते. आपण देवाकडे दररोजच्या दररोज प्रार्थना करतो की देवा माझी ही इच्छा आहे ती पूर्ण करा. मग देवाची पूजा करताना तेवढी सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी आपल्या मनात असणं गरजेचं आहे. चांगल्या मनाने, चांगल्या हेतूने आपल्याला देवांची पूजा करायची आहे. आपण ज्यावेळी देवपूजा करणार आहोत ना, सर्वात आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, कारण अग्निदेवतेच्या साहाय्याने आपल्याला देवांची पूजा करायची असते. आपण देवपूजा करत असताना आसन घेऊन बसायचं आहे. आपल्या देवघरामध्ये जेवढे पण देव आहेत ना ते सर्व आपण एका ताम्हणामध्ये काढून घ्यायचे आहेत किंवा देवाचं पात्र असतं त्याच्यामध्ये काढायचे आहे. देवांखाली आपण जे वस्त्र अंथरतो ना ते वस्त्र तुम्हाला दररोजच्या दररोज दुसरं स्वच्छ ठेवायचं आहे. म्हणजे तुम्ही दोन ठेवले, आज दुसरं आज एक ठेवायचं, तेच धुवून दुसऱ्या दिवशी तुम्ही बदलू शकता. अशा प्रकारे करा. किंवा मग तुम्ही चार पाच चार पाच दिवसांनी तरी देवांच्या खालचं वस्त्र बदलायचं आहे. त्याच्यानंतर सर्वात आधी तुम्हाला जे शंख तुमच्या घरामध्ये असेल तर शंखाचं शंखाला स्नान घालायचं आहे. दररोजच्या दररोज तुम्हाला पंचामृतने स्नान घालण्याची गरज नाही आहे. दररोज तुम्ही फक्त पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुम्ही खाली ताम्हण ठेवा आणि वरून एका छोट्याशा पेल्याने म्हणा किंवा तांब्याने तुम्हाला त्या शंखाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. शंखामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. शंख झाल्यानंतर तुम्हाला घंटी स्वच्छ धुवून घंटीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर इतर देवी देवतांचे जे मूर्ती आहेत त्या मूर्तीला तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुम्ही काय करा की डाव्या हातामध्ये देवाची मूर्ती ठेवा आणि उजव्या हाताने पाण्याने वरून अभिषेक करायचा आहे.
डायरेक्टली एका भांड्यामध्ये पाणी घेऊन सगळे देव त्याच्यामध्ये बुडवायचे नाही आहेत, कारण एक आपण उष्ट पाणी वापरतो का आंघोळीसाठी? नाही. तर मग एका देवाचं उष्ट पाणी दुसऱ्या देवाला वापरायचं नाही आहे. त्यामुळे डाव्या हातामध्ये तुम्ही देवाची मूर्ती घ्या आणि उजव्या हाताने देवाला तुम्ही स्नान घाला. अशा प्रकारे एक एक देवाला तुम्हाला स्नान घालायचं आहे. तुम्ही पंधरा दिवसातून किंवा पौर्णिमेच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी पंचामृतने देवांना स्नान घालू शकता किंवा मग पंचामृतने तुम्ही देव स्वच्छ घासून घ्या किंवा मग तुम्ही हळदीने सुद्धा देव घासून घ्या, याने सुद्धा देव चकाकतात. बघा आता मार्केटमध्ये खूप लिक्विड मिळतात, पितांबरी मिळते, ज्यामुळे देव आपण स्वच्छ काढतो, दोन मिनिटातच ते निघतात, पण नंतर ते लगेचच काळे पडतात. त्यामुळे तुम्हाला डी आय वाय म्हणजे जसं की पंचामृत झालं, हळदी झालं किंवा मग तुम्ही थोडंसं बेसन घ्या, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घ्या, दही घ्या, त्याने सुद्धा स्क्रब करा, देव बघा किती स्वच्छ निघतात. अशा पद्धतीने अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि पाण्याने सुद्धा स्वच्छ देव धुवून परत ते आहे तसे ठेवायचे आहेत. हे झालं. हे झाल्यानंतर देव स्वच्छ पुसून तुम्हाला त्या वस्त्रावरती ठेवायचे आहेत. फोटो जे आहेत ते फोटोसुद्धा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. ज्या देवी आहेत त्यांना तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. सर्वात आधी तुम्हाला तुमच्या स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे, देवींना हळदी कुंकू लावायचं आहे, बाकीच्या सर्व देवांना हळदी कुंकू लावून घ्या. तुम्ही स्वामींना अष्टगंध लावा, दत्त महाराजांना अष्टगंध लावा, तुम्ही विठ्ठलाला अष्टगंध लावा, बाळकृष्ण जे आहेत त्यांना तुम्ही हळद लावा, खंडेरायांना हळद लावा. अशा प्रकारे तुम्हाला लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अक्षता तुम्हाला सर्व देवांना थोड्या थोड्या वाहायच्या आहेत, सर्व देवांना फूल वाहायचं आहे. बघा फुलं वाहिल्यामुळे आपलं देवघर पण खूप प्रसन्न वाटतं आणि प्रत्येक देवाला आपल्याकडून काहीतरी सेवा म्हणून फूल पण अर्पण केलं जातं. त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. ही झाली तुमची देवांची अगदी साध्या सोप्या पद्धतीने देवपूजा. आता ही देवपूजा तर आपण करतोच, पण याबद्दल याबरोबरच आपल्याला काही नियमही पाळायचे आहेत की जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा स्वच्छ स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करूनच आपल्याला देवपूजा करायची आहे. म्हणजे पिरियड्समध्ये वगैरे घातलेले जे कपडे आहेत ना ते तुम्ही देवपूजा करताना घालू नका, स्वच्छ धुवून घेतलेले कपडे तुम्हाला घालायचे आहेत. देवघर जेव्हा तुम्ही देवपूजा करता तेव्हा तुम्हाला आसन घेऊनच बसायचं आहे आणि देवपूजा करायची आहे. ज्यांचं देवघर असं उंचावरती असतं तर त्यांनी सुद्धा पायाच्या खाली सुद्धा आसन घेऊन देवपूजा करायची आहे. देवघर हे किंवा देव जे आहे ते आपल्यापेक्षा खाली उंचीने खाली नसावेत, ते बरोबर आपल्या समोर असावेत किंवा आपल्या वरती असेल तरीही चालेल. त्याचप्रमाणे देवपूजा करण्यापूर्वी महिला ज्या आहेत, स्त्रिया ज्या आहेत, मुली आहेत त्यांनी आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावायचा आहे आणि पुरुषांनी गंध लावून घ्यायचा आहे. त्यानंतर देवपूजा करायची आहे. पूजा करताना मन अगदी शांत आणि एकाग्र ठेवायचं आहे. बरेचसे जण काय करतात, देवपूजा करायला बसतात आणि मध्ये उठतात, असं करू नका. एकदाच तुम्ही शांतपणाने बसा, देवपूजा करा. मध्ये आधे गॅसवर काय ठेवलं, इकडे काय झाले असं करू नका. देवपूजा झाल्याशिवाय तुम्ही उठवू नका.
आपल्या घरामध्ये जी घंटी आहे ती घंटी आपल्याला आपल्या डाव्या हाताला ठेवायची आहे आणि जो शंख आहे तो आपल्या उजव्या हाताला ठेवायचा आहे. सकाळी तुम्हाला तेलाचा दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे. ठीक आहे, नसेल तुमच्याकडे तूप तर तेलाचा लावला तरी हरकत नाही, पण ज्यांच्याकडे आहे त्यांनी तुपाचा दिवा संध्याकाळी लावायचा आहे. बरेचसे जण काय करतात की घरामध्ये चप्पल घालून वावरत असतात आणि चप्पल घालूनच ते देवपूजा करतात. ही खूप चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे नकळत का होईना जर तुमच्याकडून आत्तापर्यंत ही चूक झाली असेल तर त्याबद्दल देवाला क्षमा मागा आणि चप्पल घालून कधीही देवपूजा करू नका. आपल्या घरामध्ये एक मंगल कलश स्थापन केलेला असतो, त्याच्यावरचा जो नारळ आहे तो तुम्ही पौर्णिमा टू पौर्णिमा बदलू शकता, त्याच्या खालचं तांदूळ तुम्ही बदलू शकता, पाणी स्वच्छ बदलू शकता. अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला दररोजच्या दररोज करायच्या आहेत. देवपूजा कुठल्या टाईममध्ये करावी तर बघा, ब्रह्ममुहूर्तावरती. ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे तीन ते पाच वाजेपर्यंत तुम्ही देवपूजा करू शकता. या काळामध्ये केलेली जी देवपूजा आहे ना ती शंभर टक्के फलित होते. पण आता बऱ्याचशा जणांना या टाईममध्ये देवपूजा करणं शक्य होत नाही, तर मग सकाळी नऊच्या आधी तरी तुम्हाला देवपूजा करायची आहे. बरेचसे जण बारा, एक, दोन दुपारी देवपूजा करतात. या देवपूजेला काहीही अर्थ नाही. देवांना स्नान एवढ्या उशिरा घालणं चांगलं आहे का? तर तुम्हाला सकाळी नऊच्या आधीच देवपूजा करून घ्यायची आहे. हे नियम आपल्या घरामध्ये पाळले गेलेच पाहिजे. दररोज सकाळ संध्याकाळ आपल्याकडून देवपूजा झालीच पाहिजे. सकाळी देवांना स्नान वगैरे घालणं, संध्याकाळी देवांची आरती करणं. तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल ना तर त्याच्यामध्ये दिलेलं आहे की सोमवारी कुठली आरती करायची, मंगळवारी कुठली आरती करायची, तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. सेवा करायची आहे तुम्हाला सकाळी थोड्या, संध्याकाळी थोड्या, जसं जमेल तसं. त्याचप्रमाणे आपल्याला तुळशी मातेचीही पूजा करायची आहे. तुम्ही दररोज सकाळी तुळशी मातेला सुद्धा पाणी अर्पण करा, हळद कुंकू अर्पण करा, अक्षता फूल अर्पण करा, अगरबत्ती लावा. संध्याकाळी तुपाचं निरंजन तुम्ही किंवा तेलाचं निरंजन तुम्ही तुळशी मातेपाशी लावा. सकाळी तुम्हाला सूर्यदेवांना सुद्धा अर्घ्य द्यायचा आहे. तांब्याचा तांब्या घ्या, त्यामध्ये हळद कुंकू, अक्षता, एक लाल कलरचं फूल टाका आणि सूर्यदेवांना तुम्ही अर्घ्य द्या. ते अर्घ्य देत असताना ते पाणी आपल्या पायावर उडणार नाही याची काळजी घ्या. ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करत सूर्यदेवांना अर्घ्य द्या. स्वतःभोवती सात प्रदक्षिणा घाला. त्या प्रदक्षिणा घालत असताना ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः असा मंत्र जप करत सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. तुळशी मातेला सुद्धा तुम्हाला सात प्रदक्षिणा घालायच्या आहे, तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पूजा झाल्यानंतर आपल्या घर घरामध्ये जी घंटी आहे त्या घंटीचा घंटानाद तुम्हाला जोरजोरात करायचा आहे. संध्याकाळी घंटी चुकूनही वाजवायची नाहीये. यामुळे काय होतं, देवपूजा दोन टाईम केल्यामुळे, देवपूजा केल्यामुळे आपल्याला स्वतःला पण प्रसन्न वाटतं. एक दिवस जरी देवपूजा नाही ना केली तर आपल्या घरात बघा किती नकारात्मक वाटतं, खूप भकास भकास असं वातावरण वाटतं, असं करमतच नाही आपल्याला. त्यामुळे देवपूजा केलं ना तर ती जी सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी आहे ना ती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. प्लस आपल्याकडून देवांची सेवासुद्धा घडते, आपल्या घरातही स्वच्छता राहते, मंगलमय असं वातावरण राहतं. यामुळे तुमचं शारीरिक, मानसिक, आर्थिक ज्या अडचणी आहेत ना तर सर्व निघून जातात. घरातल्या नकारात्मक शक्ती, इडापिडा दूर होतात, तुमच्या इच्छा पूर्ण होतात आणि देवांची कृपाही तुमच्यावरती राहते. तुम्ही दोन दोन तास देवपूजा करताय याला काही अर्थ नाही. तुम्ही दहाच मिनिटं देवपूजा करा, पण मनापासून करा.
ज्यांना खरंच काही काम नाही आहे असे वयोवृद्ध व्यक्ती असतात, ते आपलं देवांच्या नामस्मरणामध्ये मन रमवतात, ते दोन दोन तास देवपूजा करू शकतात. पण प्रत्येकालाच ते जमणं शक्य नाही आहे, कारण सर्वांना आपल्या संसारिक ज्या कामं आहेत, संसारिक आपल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्याही पूर्ण करायच्या असतात. घरातली कामं असतात, मुलं असतात, सासू सासरे असतात, नवऱ्याचं असतं, ह्या सर्व गोष्टी असतात, ऑफिसचं असतं, सगळं काही असतं आणि हे सगळं हँडल करून आपण देवपूजा करायची आहे. पण देवपूजा ही नित्य नियमाने करायचीच आहे. जसं आपण दररोजच्या दररोज जेवतो ना, त्याच्यामध्ये कसलाही गॅप घेत नाही ना, तसं देवपूजा ही आपल्याला दररोज न चुकता करायचीच आहे. तर जर सेवेत पाहायला गेलं तर तुम्ही तुमच्या ज्या इष्टदेवता आहे, ज्या इष्टदेवतेवरती तुमची श्रद्धा आहे, त्या इष्टदेवतेची सकाळ संध्याकाळ सेवा करतच असाल. पण मी तुम्हाला अगदी छोट्या प्रमाणात सांगायला गेलं, जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असाल तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचे दररोजचे तीन अध्याय, अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि अकरा वेळा तारक मंत्र. पुन्हा नाही शक्य तर तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृतचे, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि एक वेळा तारक मंत्र, एवढी सेवा तरी तुम्हाला करायचीच आहे. तुम्ही आपल्या स्वामी समर्थ महाराजांची आरती करा. त्याचप्रमाणे आपली जी कुलदेवी आहे तिला कधीही विसरायचं नाही आहे, कारण आपल्या कुळाचं संरक्षण करणारी ती देवी असते. आणि स्वामींनी स्वतः सांगितलेलं आहे, तुम्ही माझी कितीही देवपूजा करा, पण जर तुम्ही तुमच्या कुलदेवतेला विसरला तर माझ्या पूजा करण्याला काहीही अर्थ नाही आहे. त्यामुळे कुलदेवतेला विसरायचं नाही आहे. कुलदेवीची सेवा व्हावी यासाठी तुम्ही कुलदेवीच्या मंत्राचा जप करा. तुम्हाला तुमची कुलदेवी कुलदेवता माहिती असेल तर कुलदेवतेचा जो काही मंत्र आहे तो मंत्र एक माळ जप करा. त्या कुलदेवीची दररोज तुम्ही आरती आरती करा. दुर्गे दुर्घट भारी ही आरती तुम्ही कुठल्याही कुलदेवीसाठी करू शकता. अगदी छोटीशी आरती आहे, एक माळ जप करा. तुमच्याकडे दुर्गा सप्तशती असेल तर त्याचे दररोजच्या दररोज दोन अध्याय पठण करा किंवा देवी महात्म्य असेल तर त्याचे दोन दोन अध्याय पठण करा. एवढी सेवा फक्त तुम्हाला करायची आहे स्वामी आणि आपल्या कुलदेवीची. सोमवार असेल तर तुम्ही महादेवांची आरती करा, मंगळवार असेल देवीची आरती करा, बुधवार असेल गणपती बाप्पांची आरती करा, गुरुवार असेल दत्त महाराज स्वामी समर्थ महाराजांची आरती करा. म्हणजे असे त्या त्या वारीची आरती तुम्ही करू शकता. फक्त तुम्हाला कुलदेवी आणि स्वामींची आरती ही दररोजच्या दररोज करायची आहे. दररोजच्या दररोज दोघांच्याही सेवा तुम्हाला करायच्या आहेत. एवढ्या सेवा जरी तुमच्याकडून घडल्या ना तरी तुम्हाला संपूर्ण देवपूजेचं पुण्यफळ हे प्राप्त होतं. तुम्ही पाच मिनिटात देवपूजा करा, पण नियमांनी करा, तेव्हाच त्या देवपूजेचं संपूर्ण पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं. तर अगदी छोटीशी माहिती होती, मी तुम्हाला सर्व काही नियम सांगितलेले आहे. देवपूजा कशी करावी, कधी करावी, कोणी करावी आणि त्याचे नियम हे सर्व काही तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. होपसो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.